आणि आत्ताचं हे जे सगळं गुंडागर्दीचं राज्य आहे, हे गुंडागर्दीचं राज्य, त्याला devendra fadnavis काही करू शकत नाहीत. म्हणजे तिकडे परवा आपल्या एका तरुण कार्यकर्त्याची हत्या झाली, गृहमंत्री devendra fadnavis, त्याबद्दल त्यांना विचारलं, ते म्हणतात असं तुम्ही गाडीखाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे नालायक माणसा, तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही, किंमत नाही. आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्याबरोबर करता. मग तुमची तुलना आम्ही कोणाबरोबर करू? नाही, मी मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्याबरोबर करणार नाही, कारण सगळे प्राणी, कोणाचाही कोणत्याही प्राण्याचा मी अपमान करू इच्छित नाही, त्यांची बरोबर फडणवीसांबरोबर करून मी कोणा कोणाचा अपमान नाही करणार. पण निवडणुका आल्यानंतर तुम्हाला ही सगळी मतांसाठी लागतात. मग तिकडे माझ्या कार्यकर्त्याचा जीव जाताना तुम्ही अशोक चव्हाण बरोबर डील करत होतात. कुठे होते गृहमंत्री? नव्हतेच मुंबईत त्यावेळेला. हे तुम्ही सगळे तुमचे ते हुडी वगैरे घालून हे असे सगळे फोडाफोडीचे धंदे करता. आणि मोदीजी तुमची गॅरंटी तरी काय की भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी है. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार? अरे तुम्हाला जी शेतकऱ्यांना गॅरंटी दिली होती की तुम्हाला आम्ही हमीभाव देऊ, ती गॅरंटी विसरून गेले. पण भ्रष्टाचारांना आम्ही संरक्षण देऊ, ही कुठली गॅरंटी? कोणत्या देशाचा पंतप्रधान असा भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा वा, पक्ष वाढवावा, अशी गॅरंटी कोणता पक्ष देतो, कोणता नेता देतो?